तुमच्या घरी असं होतं का हो की पालक आणला आणि ते कोणच खायला मागेनात? लहान मुलं शक्यतो पालक खात नाहीत आणि मोठ्यांनाही तो आवडत नाही सहसा, पण पालक इतका पौष्टिक आहे ना तर विचारू नका. तर मी पालक आणला होता आणि तो 2 दिवस झाले तसाच पडून होता. तर म्हटलं पालकाची भाजी तशी आवडत नाही, घरात कुणालाच नाही आवडत, पण पालक पौष्टिक आहे म्हणून खायचा. मग कसा करायचा, तर पालकचे पराठे केले होते मी, म्हणजे धपाटे. तर इथं बघा मी सगळी तयारी केलेली आहे पालकाच्या धपाट्याची. तर पालक एक जोडी स्वच्छ धुवून निथळून घेतलेला आहे. इथं मी तो बारीक चिरून घेणार. 2 कांदे घेतल्यात, कोथिंबीर, आलं लसूण, 5-6 हिरव्या मिरच्या. तर 2 कांदे घ्यायचे आणि ते एकदम बारीक चिरून घ्यायचे. नंतर लसूण, आलं आणि हिरवी मिरची आणि त्यात थोडं जिरं टाकून आहे ना त्याची पेस्ट करून घ्यायची. तर मी इथं आधी पालक चिरून घेते, स्वच्छ केलेला, एकदम बारीक चिरून घ्यायचा. आणि तुम्ही असे धपाटे आहे ना पालकचे करून बघा, खूप छान होतात. म्हणजे जे कोण पालक खात नाही तर अशा प्रकारे त्यांच्या पोटात पालक जातो आणि ते बऱ्यापैकी मग ते परत परत करा म्हणतील, असे होतात त्याचे धपाटे. तर इथे मी ते 2 बारीक चिरलेले कांदे टाकलेत, लाल तिखट टाकले, हळद टाकली आहे, थोडंसं हिंग आणि हे सगळ्यांना मिक्स करून छान असं त्याला पाणी सुटते, असं चेंगरून छान असं मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर टाकली आहे आणि आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली आहे. तर इथे आहे ना मी पिठं कशी घेतल्यात तर एक आणि तेल 1 चमचा टाकलं. तर इथं मी पिठं कशी घेतल्यात तर ज्वारीचं एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि त्याच्या निम्मी छोटी वाटी असते ते बाकीचे 3 पिठं घ्यायचे. तर मी इथं सांगते तुम्हाला. इथं बघा एक मोठं म्हणजे वाटी आहे ती ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे आणि अर्धी वाटी हे बेसनचं पीठ आहे. म्हणजे ती वाटी बारीक होती, त्या मोठ्या वाटीनं ही वाटी म्हणजे अर्धी वाटीच होते. तर हे छान पाणी न घालता त्यालाच कांद्याला आणि पालकात बरंचसं पाणी असते, आधी अंदाज बघूनच पाणी टाकून मळायचं. असा घट्टसर गोळा छान मर्दून मर्दून मळून घ्या. चला आता करू आपण धपाटे. एक ताट किंवा एक परात घ्यायचे, त्याची उलटी बाजू घ्यायची, म्हणजे तुम्ही कशावर थापणार आहे धपाटे. मी कायम ताटावरच थापते. तर मी इथं तवा ठेवलाय गरम करायला.
हा माझा कायमचा छोटा व्हाईट रुमाल आहे, तो मी छोटा रुमालच केला आहे धपाट्यासाठी.
उद्या आहे फक्त. हां.
तर तो ओला करून घ्यायचा आणि तुमच्या अंदाजानं लहान मोठा गोळा घेऊन एकदम पातळ पाणी लावून असं थापून घ्यायचं धपाटा.
उद्या साईज करायचं असं. आता सगळे परत जाऊ नका तिकडे सगळी पळी. हां, ते काय ते कुठं
चिटकायला लागलं की पाण्याचा हात लावायचा, हा
तर काय वाजता डेंजर भागात जायचं नाही बाहेर, तुम्ही काय भानगड करायची आपल्याला.
त्या हाताला चिटकत नाही पीठ.
असू दे, पण ते डोंगर बघितलं चढायचं काय ते बघायला
बाकीचे सगळे ते गरम मसाला हे ते काय टाकत बसायची गरज नाही. एवढं टाकून असं टाकून जरी केलं ना खूप छान लागतात, टेस्टी होतात बऱ्यापैकी.
किती असलं तरी ते चांगला वर चढायचं.
छेद करून घेतले मी, आता टाकते तव्यात धपाटा.
त्या नाही पोरं असतात काय बोलतात तुम्हाला दम लागतो
तेल लावून घ्यायचं तव्याला,
आपले वय काळजी घ्या.
परत तेल टाकायचं आणि एक प्लेट झाकून ठेवायचे, कारण ते उकडल्यासारखी सगळे पिठं होतात. मग
नाही
तेल लावून प्लेट झाकून ठेवायची, बऱ्यापैकी ते उक मारतं पीठ, कच्चं राहत नाही.
तुलाच नाही
मग शेकायला म्हणजे धपाटे भाजायला, खरपूस भाजायला म्हणजे लवकर लवकर होतात, वेळ जास्त जात नाही.
अरे कालच
मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचं धपाटा.
गाडी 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 तिकडे गेलेली
परत तेल लावून घ्यायचं वरती.
तिकडे धुमाकूळ करून घेणं मुश्किल होतं.
तसंही धपाट्याला जरा जास्तच तेल लागतं, तेल जास्त असल्यामुळेच ते खरपूस क्रिस्पी होतात बऱ्यापैकी.
दुपारी
एक बाजू इथं भाजलेली आहे, आता पलटी करून दुसरी बाजू तशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे.
म्हणून
चला हा पराठा रेडी झाला आहे. आता एकवर एकवर मी सगळे पराठे करून घेते. आणि हे पराठे आहे ना तुम्ही सॉसबरोबर किंवा दही असतं ना, दह्यात थोडं जिरंपूड आणि तुम्हाला हवे तसं घट्ट पातळ असं कन्सिस्टन्सी ठेवून आहे ना दह्याची, त्यात साखर टाकून खाऊ शकताय, खूप छान लागतात. प्लेन दह्यापेक्षा तसं म्हणजे करून बघा, साखर टाकलेलं दही आणि जिरेपूड टाकलेलं छान लागतं.
जातो आम्हाला गोड चांगली गोष्ट आहे.
आमच्या घरात कसं पालक खात नाही, कोणच खात नाही. स्टोन होतो म्हणून हे आमचे सर खात नाहीत आणि मला जास्त भाजी आवडत नाही. भाजी जायची तर कशी पोटात ना. मग आठवड्यातनं एकदा मी पालक करते आणि तो अशा प्रकारे करते. 2 3 4 5 4-5च करते धपाटे नाश्त्याला किंवा संध्याकाळी टी टाईम म्हणजे 4 वाजता असं भूक वगैरे लागली आणि आता थंडीचे दिवस आहेत ना, तर असं काहीतरी गरम गरम चहाबरोबर बरं वाटतं खायला.
ती लोक त्रास देत नाही.
तर आता इथं माझा हाही धपाटा रेडी होतो आहे.
ठीक आहे ना, आपले लोक.
मीडियम गॅसवरच भाजायचे धपाटे, खरपूस कुरकुरीत कडक होतात. आणि धपाटे खाणे म्हणजे गार झालेले चांगले नाहीत लागत. तव्यातनं काढल्या काढल्या चहा आणि धपाटा मस्त आहे. त्याच्यावर दही असू दे नसू दे, सॉस असू दे नसू दे, मस्त चहा धपाटा जरी खाल्ला तरी मस्त वाटतं. तर तुम्ही हे असे धपाटे करून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
30.
आणि कांदा टाकल्यामुळं पण खूप क्रिस्पी होतात बरं का कांद्यानं. मग आणि काय काय वेळेला मी काय करते, याच्यात बटाटा पण किसून घालायचा. म्हणजे आधी बटाटा खिसायचा आणि थोडासा कढईत 1-2च मिनटं वाफवून घ्यायचा, तोही ह्याच्यात मिक्स केला ना तर आणखीन छान होतात. बघा इथं माझे सगळे धपाटे रेडी झालेले आहेत. चला आता जाता जाता सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करा रेसिपी. बाय.